भगवद्गीता सांगते ना आपल्याला, मृत्यू कसा यावा? अंत काळाला भगवंताचं नाम मुखाला असावं आणि डोळ्यापुढे भगवंताचं स्वरूप असावं. असा मृत्यू ज्याला येतो ना, तो भगवंताच्या परमपदाला प्राप्त होत असतो. ज्याला मोक्ष म्हणतात तो मोक्ष मिळतो. आणि याच श्लोकाचा मराठीत अर्थ माझ्या तुकोबारायांनी सांगितला. हं? अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. सुखरूप होतो तो ज्याच्या मुखाला अंतकाळाला भगवंताचं नामस्मरण येतं. आणि अंतकाळामध्ये नामस्मरण मुखाला यावं असं जर वाटत असेल, कोणी म्हणेल सुद्धा, महाराज किती सोपा परमार्थ आहे हो. हा, आयुष्यभर जे खाऊ नये ते खावं, जे पिऊ नये ते प्यावं आणि मरायच्या वेळेस भगवंताचं नाव घ्यायचं, मोक्ष मिळतोय. हा, अंतकाळाला नाम मुखाला नाही, एवढं सोपं आहे का? त्यासाठी तुम्हाला आयुष्यभर या देहावरती नामाचे संस्कार करावे लागतील, तेव्हा कुठे भगवंताचं नाम मुखाला येत असतं, तसं नाही येत ते. त्यासाठी आयुष्यभर तुम्हाला साधना करावी लागेल. 12वीचा पेपर जर तुम्हाला द्यायचा असेल, परीक्षा उत्तीर्ण व्हायची असेल, अभ्यास किती दिवस करावा लागतो? एक दिवस अभ्यास करून चालतं का? नाही ना. 12 वर्ष त्या विद्यार्थ्याला अभ्यास करावा लागतो. पहिलीपासनं ते 11वी पर्यंत त्याला सगळे वर्ग पास करावे लागतात, मग 12वीचे पेपर देता येतात. तसंच जीवन. अंतकाळ सुखाचा व्हावा वाटत असेल तर सदा नाम घोष करू हरिकथा, तेणे सदा चित्ता समाधान. आणि असं समाधान हवं असेल ना, तर अखंड भगवंताचं नामस्मरण करावं. हेच दशरथ महाराजांच्या मृत्यूतून आपल्याला शिकायचंय मायबाप. राम विरहामध्ये प्राण जाऊ पाहतायत दशरथ महाराजांचे, हुंदके देऊन रडतायत. कौशल्या माता जवळ येते, महाराज अहो असा धीर सोडू नका, रामाचा वियोग समुद्रासारखा आहे मला कळतंय म्हटले. अहो ही अयोध्या म्हणजे एक जहाज आहे आणि या जहाजाचे कप्तान तुम्ही आहात. आणि कप्तानच जर थकला, अधीर झाला, जहाजाचं काय व्हावं, या अयोध्येचं काय होईल राजे? तुम्ही जर गेलात तर मग धीर धरा, स्वतःला सावरा. येणार आहे प्रभू रामचंद्र, 14 वर्षांनी परत येणार आहे. एवढे अनन्य भक्ती असावी भगवंताविषयी. भगवंताचा होणारा वियोग भक्ताला सहन होत नाही.
दुंडा महाराज कीर्तनासाठी बाहेरगावी गेलेले होते. काय अधिकार असतो संतांचा आणि संतांचा वियोग किती कठीण असतो हे मला आपल्याला सांगायचं. दुंडा महाराज आपल्याला सगळ्याला माहीत असतील, पंढरपूर निवासी, वैकुंठवासी. कीर्तनाला बाहेरगावी होते, त्याच ठिकाणी त्यांनी देह ठेवला, त्यांचं वैकुंठ गमन झालं. ही बातमी आई साहेबांना कळाली पंढरपूरमध्ये. त्यांच्या असणाऱ्या सौभाग्यवती, त्याही तेवढ्याच अधिकारी. कळालं माझे स्वामी गेले आणि फक्त पतीकडे पती रूपाने पाहत नव्हत्या, ते माझे स्वामी आहेत, माझे गुरु आहेत, माझं सर्वस्व काय असेल तर ते माझे पती. म्हणून आई साहेबांना बातमी कळाली की दुंडा महाराज गेले, त्याच क्षणाला देह ठेवला आई साहेबांनी सुद्धा. एवढा मोठा अधिकार असतो संत महात्मांचा. कौशल्य माता सांगतात, तुम्ही कप्तान आहात या जहाजाचे आणि तुम्ही जर या ठिकाणी थकला, धीर झाला, आम्ही कुणाकडे पाहावं? दशरथ महाराज सांगू लागले, माझ्या पत्नीचा शब्द खरा करण्यासाठी मी माझ्या कोमल मुलाला वनामध्ये पाठवलं. रामाचा राज्याभिषेक मला डोळ्यांनी पाहायचा होता, अभागी आहे मी, आता मला पाहता येणार नाही. माझ्या रामाला, भरताला, लक्ष्मणाला, शत्रुघ्नाला सांभाळा. निर्वाणीची भाषा दशरथ महाराज करतायत. जाण्याची वेळ जवळ आली. कौशल्याला मात्र याची चाहूल लागली. म्हणते, महाराज नका हो असं बोलू. दशरथ महाराज सांगतात, कौशल्या, मला समोरच्या भिंतीवर श्रावणाचे मायबाप दिसतायत. श्रावणाची झालेली माझ्याकडनं हत्या, तो प्रसंग मला माझ्या समोर दिसतोय आणि आपल्यालाही दिसतंय महाराज हे सगळं. मृत्यू समयी मरणासन्न पडलेला मनुष्य आयुष्यभर केलेली पाप चित्रपटासारखी समोर दिसत असतात. घाबरतो तो मनुष्य. त्यामुळेच तो घाबरत असतो की आता ह्या कर्माची फळं मला मिळणार आहेत, असणारे यम मला आता त्याची शिक्षा देणार आहेत. आणि म्हणून मनुष्य घाबरले. हे सर्वसामान्य जीवाबद्दल बोलतो, संत महात्म्यांची ही अवस्था नसते, म्हणून तो घाबरलेला असतो. आणि दशरथ महाराजांकडनं सुद्धा एक पाप कृत्य घडलं होतं ना, आणि अनावधानानं झालं, जाणून बुजून केलेलं नाही. हा, श्रावण बाळाची झालेली हत्या आणि श्रावण बाळाच्या वियोगामध्ये मायबाप मृत्युमुखी पडले. म्हणून दशरथ महाराज सांगू लागले, कौशल्या अगं मला या भिंतीवरती श्रावण बाळ दिसतोय, श्रावण बाळाचे आई वडील दिसतायत.
सगळं विसरून दशरथ महाराज रामाचं चिंतन करताय. अपशकुन होऊ लागले. कौशल्या सर्व त्या ठिकाणी आकांत करू लागले, रडू लागले. तेवढ्यात वशिष्ठ महाराज आले. दशरथ महाराज सांगतात, गुरुदेव, माझा मृत्यू जवळ आला, मी जाणार आहे. एक करा, या दुष्ट कैकईला माझ्या प्रेताजवळ सुद्धा येऊ देऊ नका. या कैकईमुळे माझ्या रामाला वनवासाला जावं लागलं. आणि त्यावेळेस भरत शत्रुघ्न आजोळी गेलेले होते मामाच्या गावी. सर्व अयोध्यावासी उदास झाले. भरत, लक्ष्मण, जानकी यांना इकडे वाईट स्वप्न पडताय, अपशकुन होत आहे चित्रकूट पर्वतावरती. जानकी सांगू लागली प्रभू रामचंद्रांना, अयोध्येमध्ये काहीतरी संकट आलेलं आहे स्वामी. असणारी प्रभू रामचंद्रांची कुटिया उदास वाटू लागली. आणि त्याच क्षणाला इकडे अयोध्येमध्ये दशरथ महाराजांनी प्रभू रामचंद्रांच्या वियोगामध्ये आपले प्राण त्या ठिकाणी ठेवले, आपला देह ठेवला आणि प्राण शरीराच्या बाहेर पडत असताना 6 वेळा दशरथ महाराजांनी प्रभू रामचंद्रांचं नामस्मरण केलं आणि आपला देह ठेवला. अनंताच्या प्रवासाला दशरथ महाराज निघून गेले. राम राम कहे राम, राम राम कहे राम, हो राम राम कहे राम, राम राम कहे राम, हो राम राम
कही राम,
जय हो.
राम कही राम, ओ राम राम कही राम, ओ राम राम कही राम.
तनु परिहारे रघुवर बिरह, तनु परिहारे वा. तनु परिहारे रघुबर वीर आए प्रभु कहे सुरधा. राम राम कही राम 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 कैरा हे राम हे राम. दशरथ महाराजांनी 6 वेळेस प्रभू रामचंद्रांचं नामाचा उच्चार केला आणि आपले असणारे प्राण अनंतात विलीन केले. रामायणामध्ये दशरथ आणि भागवतामध्ये कुंती माता यांनी देवाच्या विरहामध्ये देह ठेवला. जेव्हा कुंती मातेला समजलं अर्जुन परत येतो द्वारकेवरनं आणि आल्यानंतर सांगितलं भगवान गोपाल कृष्ण निजधामाला गेले. बस एवढे शब्द कानावरती पडले. कुंती मातेनं देह ठेवला. माझा भगवंतच राहिला नाही या भूतलावर, मी का राहू, म्हणून देह ठेवला. बरं, त्यानंतर राजाचं असणारं शरीर नावेमध्ये तेलात ठेवलं. भरत शत्रुघ्न यांना आणण्यासाठी सेवक निघाले. त्यांना सांगितलं होतं भरताला सांगू नका महाराज गेलेत म्हणून, काहीतरी कारण सांगून परत घेऊन या, सांगू नका प्रभू रामचंद्र वनवासाला गेले. आणि इकडे मामाच्या गावी भरताला सुद्धा अपशकुन होत आहे. काळी कभिन्न स्त्री केस विस्कटलेले आहेत, समोर दिसू लागली. कुत्र्यांचं विव्हळणं कानावरती येऊ लागलं. भयानक असं वातावरण, त्यानं भरत महाराजांना भीती वाटू लागली. त्याच वेळी सेवक कैकई देशामध्ये जातात. भरत शत्रुघ्नाला नमस्कार करतात. सेवक, तुम्हाला वशिष्ठ मुनींनी बोलावलं. भरत महाराज म्हणतात कशासाठी? सेवकांनी सांगितलं प्रभू जेवढं आम्हाला सांगितलं तेवढं आम्ही तुम्हाला सांगतो. डोळ्यातनं पाणी येत होतं सेवकांच्या. विचारलं का रडता तुम्ही? सेवकांनी सांगितलं महाराज खूप दिवसांनी तुम्हाला पाहिलं ना म्हणून डोळ्यामध्ये पाणी आलं आमच्या. सर्व त्या ठिकाणी घोड्यावरती स्वार झाले, अयोध्येच्या दिशेनं निघाले. जात असताना अयोध्या संपूर्ण उदास वाटू लागली, सर्व प्रकृतीच उदास वाटू लागली भरत महाराजांना. भरत महाराजांनी अयोध्येमध्ये प्रवेश केला तर विशेष गोष्टी त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. पूर्ण अयोध्येमध्ये असणारी गजबज थांबलेली होती. मंदिरातील असणारे घंटानाद कानावरती येत नव्हते. ब्रह्मवृंद मंडळींच्या मुखातले मंत्रघोष बंद झालेले आहेत. काय झालं असेल, कधी रामाला एकदा पाहिल असं भरत महाराजांना झालं होतं.
आणि कैकेयीच्या महालामध्ये भरत महाराज प्रभू रामचंद्रांना पाहण्यासाठी जातात. भरत आल्या आल्या कैकेयीनं अशाही अवस्थेत, एवढ्या दुःखद प्रसंगामध्ये भरताला औक्षण करण्यासाठी ताट तयार केलेलं होतं. भरत आणि शत्रुघ्नाचं स्वागत केलं आणि इकडे काय झालं याचं तिला भान नाही. माहेरची चौकशी करते. कैकेयी विचारते, माझं माहेर सुखात आहे का? भरतानं सांगितलं, आई मला एक सांग, अयोध्येत सगळं कुशल आहे ना? माझा राम, माझे पिताजी, लक्ष्मण, माझी माता सीता कुठे? आई मला पहिलं ते सांग, मग तुला बाकीचं सांगतो. कैकेयीनं सांगितलं, तुझ्यासाठी भाग्य अनुकूल आहे, काळजी करू नको, मी सर्व ठीक करून ठेवलंय. या मंथरेमुळे मला हे सगळं करता आलंय. म्हटले सर्व ठीक झालेलं आहे, पण एक कार्य मात्र बिघडलं, महाराज मात्र स्वर्गाला गेले. भरत धाय मोकलून रडू लागला. दशरथ महाराज गेले समजलं. कैकेयी सांगते, तुझ्या वडिलांवर खूप प्रेम आहे ना रे भरत, आणि त्यांच्या मृत्यूचं फार मोठं कारण नाही घडलं, म्हणजे रामाला वनवासाला पाठवलं हे तिला फार मोठं वाटत नाही. मी दशरथ महाराजांकडे दोन वर मागितले, भरता तुला राज्याभिषेक आणि रामाला वनवास. रामाला वनवास हे शब्द ऐकताच वडिलांचं गेल्याचं दुःख विसरला भरत. मनामध्ये वादळ तयार झालं, माझ्यामुळे प्रभू रामचंद्रांना वनवासाला जावं लागलं ही भावना ही भरत महाराजांना सहन होईना. भरत महाराज क्रोधायमान झाले आणि बोलू लागले आई समोर उभे राहून, आई पापीनेस म्हटले तू, अगं माझा जन्म झाला ना त्याच वेळेस तुम्हाला मारायला पाहिजे होतस, कशाला जिवंत ठेवलंस? आई वडिलांकडे वरदान मागत असताना तुझ्या जिभेचे तुकडे का नाही झालीस? तुझ्या मुखामध्ये किडे का नाही पडले? एक सांगतो आई, आजपासून मी तुला परत कधीच आई म्हणणार नाही, आजच मी तुझा त्याग करतो म्हटले. आई खरं सांगू तुला, मला तर आता असं वाटतं तुझा वध करावा, पण तसं नाही करता येणार, समाज काय म्हणेल. तेवढ्यात मंथरा समोर आली. शत्रुघ्न महाराज क्रोधायमान झाले. त्या मंथरेच्या कमरेमध्ये एक लात घातली या शत्रुघ्नानं, जमिनीवरती पडली. मंथरा रडू लागली आणि सांगते, अरे तुमच्या हितासाठी सगळं केलं, माझा काय स्वार्थ होता त्यामध्ये? भरत महाराज कौशल्येकडे जातात, कौशल्या मातेकडे जातात.
कौशल्या मातेचे आता नेत्रातले अश्रू संपले होते, सुकून गेले होते अश्रू. भरत शत्रुघ्न जातात. आई, पिताश्री, दादा राम कोठे आहेत? भरत रडू लागले. कौशल्या मातेच्या चरणाला मिठी मारली भरतानं. कौशल्येनं भरताला हृदयाला लावलं. भरत व्याकुळ झालाय, मोठमोठ्यानं हंबरडा फोडतोय. आई, माझा अपराध नाही ग. मी जर राम वनवासाला जाण्यासाठी जर कारण असेल तर मला गोशाळेला आग लावल्याचं पाप लागेल, आईचं लेकरू मारल्याचं पाप मला लागेल, गर्भवती स्त्रीला मारल्याचं पातक मला लागेल, गुरुपत्नीची हत्या केल्याचं पाप मला लागेल. आई, यामध्ये माझा कसलाही सहभाग नाही. कौशल्यनं सांगितलं, भरता, अरे वेडायस का? मला माहित आहे या कार्यात तुझा काहीही दोष नाही, हा सगळा आपल्या कर्माचा फेर आहे. भरत, काळजी करू नको. सूर्योदय झाला. वशिष्ठ महाराज आले, अंतविधी करायचं ठरलं, तयारी करू लागले. दशरथ महाराजांच्या शरीराला चंदनाचा लेप लावला, स्नान घातलं. भरत शत्रुघ्न प्रेतावरती पडून रडताय, तात तात म्हणताय, बाबा आमच्याशी दोन शब्द तरी बोला ना. आकांत करतायत भरत शत्रुघ्न. दशरथ महाराज बोलत नाहीत. कौशल्या माता, सुमित्रा माता सती जाण्यासाठी निघाल्या. भरत महाराज समोर येतात. आई कौशल्या मातेला म्हणताय, तुला जर सती जायचं असेल ना तर मी आणि शत्रुघ्न ही दोघं तुमच्या मांडीवरती बसणार आहे आणि आम्ही आमचे प्राण देण्यास तयार आहोत. म्हटले, आई तू जर सती गेली ना तर जगाच्या लाज काज या कैकईला सुद्धा, तेव्हापासून भरत आई नाही म्हटला. भरत महाराज म्हणू लागले, या कैकईला सुद्धा जगाच्या लाज काज सती जावं लागेल आणि ती जर सती गेली तिला पती लोकांमध्ये स्थान मिळेल आणि ती जर माझ्या वडिलांसमोर दशरथ महाराजांसमोर गेली तर वडिलांना खूप वेदना होतील. आई तू सती जाऊ नकोस. अंत्यविधी झाला. वशिष्ठांनी विचार केला. सहा गोष्टी भरताला सांगतात, उपदेश करतात. हानी, लाभ, जीवन, मृत्यू, यश, अपयश ह्या गोष्टी विधात्याच्या हातात असतात. भरत, आपले कर्म जसं असेल त्या पद्धतीनं आपल्याला त्याची फळं मिळत असतात. भरता, शोक करू नकोस.